भगूर नगरपालिकेच्या निवडणुकीत शेवटच्या दिवशी नगरसेवक 144 तर नगराध्यक्ष पदासाठी 5 उमेदवारांनी अर्ज दाखल केले. भगूर नगरपालिकेत 10 प्रभागात 20 नगरसेवक निवडले जाणार असून नगराध्यक्ष ओबीसी महिला आरक्षित आहेत. 10 नोव्हेंबरपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्यास सुरुवात झाली होती. यामध्ये 17 नोव्हेंबर 2025 या शेवटच्या दिवशी भगूरमधील भाजप राष्ट्रवादी युतीचा एक, मनसे उबाठा युतीचा एक आणि शिवसेना शिंदे गटाचा एक व अपक्ष 2 असे 5 उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. दुपारी 12 वाजता शिंदे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अनिता विजय करंजकर यांची भगूर शहरात मिरवणूक काढण्यात आली. मोठ्या संख्येनं मतदार, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. तर भाजपसह इतर पक्षांचे नेते, पदाधिकारी यांनी शिंदे सेनेत प्रवेश करीत उमेदवारी अर्ज भरला. एकंदरीत शिंदे सेनेने मोठे शक्तीप्रदर्शन केले तर प्रतिस्पर्धी भाजप राष्ट्रवादी अपयुतीच्या नगराध्यक्ष उमेदवार प्रेरणा बलकवडे यांनी मतदार, नेते, पदाधिकारी उपस्थित अर्ज भरलाय. तर नगराध्यक्षपदासाठी 5 उमेदवारांनी अर्ज भरले. यामध्ये शिंदेंच्या अनिता विजय करंजकर तर भाजप राष्ट्रवादी अपयुतीच्या प्रेरणा विशाल बलकवडे आणि शिवसेना उबाठा मनसे युतीच्या जयश्री काकासाहेब देशमुख व अपक्ष म्हणून पूजा चेतन बागडे व मीना आडके यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तसेच प्रभाग 1मध्ये 14, प्रभाग 2मध्ये 12, प्रभाग 3मध्ये 17, प्रभाग 4मध्ये 23, प्रभाग 5मध्ये 15, प्रभाग 6मध्ये 13, प्रभाग 7मध्ये 16, प्रभाग 8मध्ये 10, प्रभाग 9मध्ये 14, प्रभाग 10मध्ये 9 उमेदवारी अर्ज दाखल केले असून एकूण 144 जमा झाले. दरम्यान प्रभाग 4मध्ये सर्वात जास्त म्हणजेच 23 अर्ज दाखल आणि सर्वात कमी प्रभाग 10मध्ये 9 उमेदवार आहेत. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलासजी भालेराव, भगूर.